सर्व अंगणवाडी सेविका ताईंना माझा नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज आपण पाहूया नवीन ज्या अपडेटनुसार FRS करून लाभार्थी नोंद कशा प्रकारे करायची आहे, त्याची पूर्ण प्रक्रिया पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर नवीन नोंदणीमध्ये जायचं आहे. अंडरस्टूडमध्ये गेल्यानंतर तुम्हाला FRSसाठी तीन पर्याय उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये पहिला जो पर्याय आहे तो आहे आईच्या आधारने व्हेरीफाय FRS करणे, दुसरा आहे वडिलांच्या आधारने व्हेरीफाय करणे आणि तिसरा पालकांच्या आधारने व्हेरीफाय करणे. तर तुम्हाला आईचं जर आधारने FRS करायचं नसेल तर वडिलांचं आधारने FRS करण्याचा पर्याय निवडा. त्यानंतर ज्यांच्या आधारने तुम्हाला FRSची प्रक्रिया करायची आहे त्याचा इथं तुम्हाला काय करायचं आहे, आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर जो आधारशी लिंक आहे तो इथं तुम्हाला टाकून प्रक्रिया केली या पर्यायावरती जायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे OTPसाठी विनंती करा या पर्यायावरती तुम्हाला जायचं आहे. त्याच्यानंतर जे लाभार्थीच्या आपण आधारला लिंक असणारा मोबाईल नंबर आहे त्याच्यावरती OTP send होईल. OTP send झाल्यानंतर तुम्हाला OTP घेऊन इथं सबमिट करून पडताळणी करा या पर्यायावरती जायचं आहे. अशा प्रकारे आता तुम्हाला प्रोसीड टू eKYC या पर्यायावरती जायचं आहे. याच्यानंतर पहा, आपल्याला जी पूर्वीची आपली FRSची eKYCची प्रक्रिया होती त्याप्रमाणेच आपल्याला इथं आधार क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर दिलेला कॅप्चा जो आहे तो आहे तसा इथं तुम्हाला टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट या पर्यायावरती जायचं आहे. तर आपण इथं ही प्रक्रिया eKYCची पूर्ण करूया. eKYCच्या प्रक्रियेमध्ये काही बदल नाही झालेले, ती आहे तशीच आहे, परंतु FRSची प्रक्रिया पूर्ण केल्यानंतरच आता आपल्याला फक्त काय होत आहे तर नवीन लाभार्थ्याची नोंद करता येत आहे. तर OTP send झालेला आहे त्या लाभार्थ्याच्या मोबाईलवरती, तो आपल्याला इथं सबमिट करून जे हिरव्या कलरचं आहे बटन जे की कंटिन्यूचं आहे ते कंटिन्यू करायचं आहे आपल्याला. आता काही वेळेस पहा OTP send होण्यास प्रॉब्लेम येत आहेत, OTP send होत नाही. त्यानंतर ज्यावेळेस रिसेंटचा पर्याय उपलब्ध होतो आपणाला त्यावेळेसच रिसेंट OTP करून आपणाला OTP send करता येत आहे आणि त्यानंतर आपल्याला इथं OTP हा सबमिट करायचा आहे. ही OTP submit झाल्यानंतर तुमची ही eKYCची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. हे पहा, eKYC complete सक्सेसफुलीचं नोटिफिकेशन तुम्हाला आता आलेलं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, असं जर तुम्ही थांबलात तर अशीच स्क्रीन राहील. तर तुम्ही काय करा, एकदा स्क्रीनला टच करा. त्यानंतर तुम्हाला काय होईल, पुढचा जो फेस कॅप्चर करण्यासाठीचा पर्याय आहे तो इथं उपलब्ध होईल तुम्हाला. मला पण असं वाटलेलं की ॲटोमॅटिकली पुढची प्रक्रिया इथं स्क्रीनवरती दिसेल, परंतु असं झालं नाही. त्यासाठी काय करावं लागेल, तुम्हाला एकदा स्क्रीनला टच केल्यानंतर तुम्हाला पुढील फेस कॅप्चर करण्यासाठीचा कॅमेऱ्याचा ऑप्शन उपलब्ध होईल तुमच्या स्क्रीनवरती. तर मी तुम्हाला आता फेस कॅप्चर करूनही पुढे दाखवते आणि त्यानंतर आपल्याला या लाभार्थ्याच्या नोंदणीसाठीचा फॉर्म उपलब्ध होणार आहे. तर पहा, इथं प्रोसीड टू आता पुढे तुम्हाला इथं कॅमेरा ओपन होईल आणि तुम्हाला काय करायचं आहे, स्वीकारा या पर्यायावरती जाऊन त्या लाभार्थ्याचा फेस कॅप्चर करून घ्यायचा आहे. तर इथं काय अडचण आली नाही मला, कॅमेरा समोर दिल्यानंतर लगेच त्या लाभार्थ्याचा फेस कॅप्चरही झाला आणि चेहरा. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, व्हेरीफाय करायचं आहे. तर व्हेरीफाय फोटो या पर्यायावरती तुम्हाला गेल्यानंतर 15 सेकंदामध्ये तुमचा फोटो हा व्हेरीफाय होतो, म्हणजे त्या चेहऱ्याशी जुळतो. तर पहा, चेहऱ्याची पडताळणी यशस्वी झाली असं नोटिफिकेशन आपल्याला आलेलं आहे. म्हणजे जी FRSची प्रक्रिया आहे ती आता या लाभार्थ्याची पूर्ण झालेली आहे. त्यानंतर आता आपल्याला काय होईल, तर त्या लाभार्थ्याची जो नोंदणी फॉर्म आहे तो आपल्याला इथं उपलब्ध होईल. तर पाठीमागे सांगितल्याप्रमाणे तुम्ही एकदा स्क्रीनला टच करा, त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे हा फॉर्म उपलब्ध होईल. त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, त्या मुलाचं नाव आता इथं हे करायचं आहे, टाईप करून घ्यायचं आहे. त्यानंतर जर तुम्हाला आवश्यक असेल तर तुम्ही तुमच्या आपल्या भाषेमध्ये या ठिकाणी देखील त्या लाभार्थ्याचं नाव टाकून घ्या. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जन्मतारीख त्या लाभार्थ्याची टाकून घ्यायची आहे कॅलेंडरमध्ये जाऊन. तर मी इथं सुरुवातीला त्या लाभार्थ्याचं, ज्या लाभार्थ्याची आता नोंद करायची आहे, म्हणजे ही मुलीची नोंद करायची आहे, परंतु तिच्या आईची आपण FRSची प्रक्रिया पूर्ण केली आहे. तर पहा, मी इथं आता जन्मतारीख त्या मुलीची टाकून घेते. तर ही मुलगी 3 ते 6 वर्ष वयोगटातील आहे व सर्वेमध्ये नवीन आल्यामुळे याची मी नोंद करत आहे. तर इथं जन्मतारीख मी टाकून घेतली आहे. त्यानंतर तुम्हाला लिंग निवडायचं आहे, मेल आहे की फिमेल. त्यानंतर मुलगी कुठे जाते, शाळेत किंवा अंगणवाडी केंद्रामध्ये, या दोन्ही पर्यायातून एक पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. तर ही मुलगी खाजगी शाळेत जाते, त्यामुळे इथं शाळा पर्याय निवडला आहे. त्यानंतर तुम्हाला जातीचा प्रवर्ग एक निवडायचा आहे आणि पुढचं म्हणजे अपंग आहे का. हे झाल्यानंतर पहा, त्या मुलीची तो फॉर्म सबमिट केल्यानंतर नोंद पोषण ट्रॅकरमध्ये झालेली आहे आणि ते तुम्ही जर इथं पाहू शकता. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.